बस एक कदम की दूरी और हम पाकिस्तान में होंगे। Welcome to Pakistan.
विचार करा, एक मुलगी जिला आपण रोज यूट्यूबवर पाहतो, खूप दिवसांपासून तिला फॉलो करतो, तिच्याकडनं ट्रॅव्हल इन्स्पिरेशन घेतो, तिचे व्हिडिओज इतके सुंदर असतात, ते पाहून असं वाटतं जणू काही आपण त्या जागांवरतीच आहोत. पण अचानक तिच्यावर फितूर आणि देशद्रोही असण्याचा आरोप लागतो. ती आपल्या भारताची जी सेन्सिटिव्ह, संवेदनशील माहिती आहे ती पाकिस्तानच्या ऑपरेटिव्हला देते. हे सगळं ऐकून एखाद्या काल्पनिक चित्रपटात ती फालतू स्क्रिप्ट वाटतेय, पण हे सगळं असं नाहीये. खरं तर सहा लोकांना अटक करण्यात आली आहे जे खरोखरच आपल्या भारतात राहून पाकिस्तानसाठी काम करत होते आणि त्यामधीलच एक नाव येतं Jyoti Malhotra. Jyoti मल्होत्राचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे Travel with JO, ज्यावरती पर्यटनाचे व्हिडिओज टाकत होते. आता इन्फ्लुएन्स म्हटल्यावर अशा प्रकारच्या गोष्टी घडतच राहतात, यामध्ये काय वेगळं आहे? पण ती भारताची इन्फ्लुएन्सर होती, तिचं भारताच्या कोणत्याही उच्चस्तरीय ऑफिसर्स सोबत ऑफिशियल्स सोबत उठणं बसणं नव्हतं, पण पाकिस्तानचे जे हाय अथॉरिटीज होते त्यांच्यासोबत तिचं उठणं बसणं होतं. एक साधारण मुलगी जिला गेल्या दोन वर्षात तीन विजा कसे काय मिळाले, ती तीन वेळा पाकिस्तानला जाऊन आली आहे. हे सगळं संशयास्पद आहे आणि याबद्दलचा सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा हा क्राईम रिपोर्ट. आजच्या रिपोर्टमध्ये Jyoti मल्होत्राची संपूर्ण कुंडली आपण पाहूयात. हे प्रकरण सुरू होतं दोन हजार तेवीस मध्ये, जेव्हा ती पहिल्यांदा पाकिस्तानला जाते आणि तिची ओळख होते एहसान उर रहीम म्हणजेच दानिश, आणि या दानिशला आपण ओळखतो ते भारतातून. हा दानिश कोण आहे? याच दानिशला भारताने कथित हेरेगिरीच्या आरोपाखाली देशातून बाहेर काढलाय. याचाच अर्थ ज्योती ज्या व्यक्तीच्या संपर्कात आली तो आधीपासूनच संशयाचा भोवरात होता. आता हे खूप मोठं आणि गंभीर प्रकरण आहे, कारण दोन हजार पंचवीस पहलगाम हल्ला जो झाला त्याआधीच मार्चमध्ये ती पहलगामला जाऊन आली आणि त्याआधी जानेवारीमध्ये ती पाकिस्तानला गेली होती. या सगळ्यांचा संबंध असू शकतो आणि पहिलीच वेळ नाहीये जेव्हा ती संशयामध्ये अडकली आहे. जेव्हा ती चायनाला गेली होती त्यावेळेस सुद्धा तिने तिथल्या बस कंडक्टर सोबत तिकीट नाही घेतला म्हणून वाद घातला होता. आणि यानंतर आपण येऊया दोन हजार चोवीस मध्ये, जेव्हा तिने पाकिस्तानचे जे मंत्री आहे मरियम नवाज शरीफ यांची मुलाखत घेतली होती. इतकी हायर ऑथॉरिटी आणि तिच्याशी ओळख कशी काय झाली, तिचा काहीतरी कनेक्शनच असावा. यानंतर येतं अली अहवान, ज्याने तिची ही ट्रिप होस्ट केली होती. त्यानंतर शकील आणि राणा शहबाज, ज्यांचं नाव तिने जट रंधवा म्हणून सेव्ह केलं होतं आणि हेच हिसारचे जे एस पी आहेत शशांक सावंत यांनी सांगितलं आहे. तिचे हे सगळे जे ट्रॅव्हल एक्सपेन्सेस आहेत ते तिच्या कमाईपेक्षा खूप जास्त वरच्या स्तराचे आहेत. मग तिच्या ह्या ज्या सगळ्या ट्रिप्स आहेत त्या बहुतेक स्पॉन्सर्ड असाव्यात.
तेरा मे पासून पोलिसांनी नौमान इलाही नावाच्या एका व्यक्तीला अटक केली आहे, जो उत्तर प्रदेशचा आहे. पानिपतमध्ये तो सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. त्याचबरोबर कैथलचा देवेंद्र सिंग ढिल्लो, हिसारमध्ये राहणारी Jyoti Malhotra आणि नूह जिल्ह्यातील राजाका गावचा अरमान यांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. यावेळी हिसारचे एस पी शशांक आपण यांनी दिलेले एक स्टेटमेंट पाहूया. त्यामध्ये ते म्हणतात,
वो रिक्रूट करके और इन्फ्लुएंसर से अपनी नैरेटिव पुश करने की कोशिश करना और यहाँ के जो सॉफ्ट पावर को के थ्रू यहाँ पे अपने इमेज को सो कॉल्ड डिस्टॉर्ट करना, ये सब सारी चीज़ें कोशिश चल रही है।
आजकाल आपल्या आजूबाजूला जे आपण व्यक्ती बघतो त्यामध्ये कोणावर विश्वास ठेवायचा हे कळत नाही. कारण दोन हजार तेवीस मध्ये पुण्यातील एक प्रकरण आपण पाहूयात. त्यामध्ये प्रदीप कुरुलकर हे एक डी आर डी ओ चे हायर ऑथॉरिटीचे ऑफिसर होते, ते सुद्धा पाकिस्तानसाठी काम करत होते. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये कुर्लाचा मोहज्जर मनसूर खान, त्यासोबतच असिफ अनिमल हुसेन खान जो पनवेलचा होता, हे सगळे सुद्धा गुप्तचर होते जे पाकिस्तानसाठी काम करत होते. या सगळ्या प्रकरणानंतर समोर येतं आजच Jyoti मल्होत्राचे जे वडील आहेत हरीश मल्होत्रा यांनी ए एन आयला दिलेले एक स्टेटमेंट. त्यामध्ये म्हणतात की ती पाकिस्तानला जेव्हा गेली त्यामध्ये ती फक्त पर्यटनाचे व्हिडिओज करायला गेली होती. जर तिचे काही मित्र मैत्रीण पाकिस्तानला असू शकतात, ती त्यांच्यासोबत का संबंध नाही ठेवू शकत? संबंध नाही ठेवू शकत म्हणजे तुम्हाला भारतामध्ये खूप पर्यटन स्थळं आहेत, पण तिने ज्या ज्या स्थळांना भेट दिली ते सगळे शत्रू राष्ट्र होते. मग त्यामध्ये बांगलादेश असो, चायना असो किंवा पाकिस्तान असो. आपल्या भारतात सुद्धा अनेक असे जिल्हे आहेत जिथे आपण भेट देऊ शकतो. आणि या सगळ्यानंतर तिचे वडील म्हणतात की पोलिसांनी आमच्या सगळ्या कुटुंबाचे फोन सुद्धा घेतले आहेत, ते आम्हाला परत करावेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये काय सत्यता आहे? तिचे वडील आपल्या मुलीचा बचाव करतायत का? का खरंच ती फक्त पर्यटनासाठी त्या देशांमध्ये गेली होती? या सगळ्यांमधून तुम्हाला काय वाटतं? कारण आपण इतके दिवस जिला फॉलो करत आलो आहे, तिचे व्हिडिओज बघत आहोत आणि तीच एक गुप्तचर आहे अशी माहिती मिळाल्यावर तुमच्या मनामध्ये काय भावना आली ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.